नमस्कार पब्लिक, आपल्या या दोन मजुराला घेऊन मी आलो सकाळी शेतात वांगे वगैरे तोडायसाठी. तसं तर सकाळी लवकर येऊन मी टमाटे तेवढे तोडलो होतो, वांगे आणि मिरच्या तेवढ्या तोडायच्या होत्या. टमाट्याचे कॅरेट वावराच्या बाहेर ठेवलं होतो. वावरात बाया पण निंदायला आल्या होत्या. थोड्या वेळाला आपल्या मजुराच्या हातातून दोन कॅरेट टमाटे वगैरे सगळं बांधून घेऊन निघालो परत कुंटूरला जायसाठी, कारण आज कुंटूरचा बाजार होता. आज आपल्या ताईला वगैरे सुट्टी होती म्हणून ते आले होते मिरच्या वगैरे तोडू लागायला. तसं त्यांना मजूर तर समजू नका तुम्ही, कारण ते शिकलेले सवरलेले विद्यार्थी आहेत. तुम्हाला तर माहितच आहे, कुंटूरच्या रस्त्याचं काम चालू आहे. ते अर्धा तर रस्ता झाला, आता अर्धा रस्ता राहिला. 15 दिवसाखाली जे पाऊस पडलाय त्याच्यामुळे कुंटूरच्या जे जे होळाच्या जवळ जे शेत आहे त्यांचं सोयाबीन जागेवर वाळून गेलं होतं. त्यांचं सोयाबीन बघत बघत आलो बाजारामध्ये. बाजारामध्ये आणून सगळ्यात पहिले तर आपला माल वगैरे रचून घेतला. मला आज बाजारला या थोडा उशीरच झाला होता, कारण माल तोडून आणायला मला 2-3 वाजले होते. लगेच एक माल रचवले, अर्ध्या तासाला आपल्याकडे गिराईक पण चालू झालं. आपल्याकडे गिराईकाला काही कमी नसते, माल क्वालिटी क्वांटिटी एकच नंबर. आज माळवं थोडं जास्तच होतं. वांगे, टमाटे, मिरच्या आणि भोपळा पण आणल्या होत्या आपण आज. एक 5:30 वाजेपर्यंत आपला वांग आणि भोपळा तेवढा तरी विकून गेला सगळा. आता राहिला होता फक्त टमाटे आणि मिरच्या. 7 वाजेपर्यंत मिरच्या तर तेवढ्या ऐकल्या, एक अर्धा कॅरेट टमाटा राहिला होता, तेवढा टमाटा भरला कॅरेटमध्ये, निघालो घरी जायसाठी. बाजारला थोडा जास्तच टमाटा आला होता, त्याच्यामुळे एक अर्धा कॅरेट तेवढा टमाटा उरला आहे. तेवढा टमाट्याचं काही टेन्शन नाही, सकाळी बिटेला घेऊन जायचे. तर पब्लिक, आजच्यासाठी एवढंच, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. मला ब्लॉग टाकाय थोडं लेट व्हायला, ॲडजस्ट करून घ्या पब्लिक.